जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक त्रेपन्नावा पाहणार आहोत. सदा आर्जवी प्रिय जो सर्वलोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ सर्वोत्तम भगवंताच्या भक्ताबद्दल व त्याच्यामध्ये असलेल्या अनेक गुणांबद्दल सांगत आहेत. भगवंताचा हा जो भक्त असतो त्याचं वागणं, बोलणं, चालणं या सर्वांमध्ये एक नम्रता असते. त्याचं वागणं सरळ, साधं, सहज आणि सोपं असतं. त्यामध्ये कपट जराही नसतं. म्हणूनच समर्थ म्हणतात, सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी. आर्जवी म्हणजे सरळ, नम्र. भगवंताचा हा भक्त निष्कपटी असतो. निष्कपटी असला तरी तो बावळट नसतो. तो कधीही कुणाला जरी फसवत नाही, पण कुणाकडून तो फसवलाही जात नाही. कपटी माणसाचे कपट लक्षात आल्यानंतर सुद्धा तो त्यांच्याशी अतिशय नम्रतेने आणि सरळपणेच वागतो. आणि त्याच्या या निष्कपटी वागण्यामुळे तो लोकांना आवडतो. पुढे समर्थ म्हणतात, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी. सदा सर्वदा म्हणजे अखंड, नेहमी हा भक्त फक्त सत्यच बोलतो. त्याचा विवेकही हा नेहमी जागरूक असतो. तो आत्मा ना आत्मा विवेक जाणतो. म्हणजे काय, तर आत्मा म्हणजे काय आणि अनात्मा म्हणजे काय यामध्ये काय फरक आहे हे तो जाणतो. तो सत्यापासून कधीही ढळत नाही. तो जे काही बोलतो ते सदैव विवेकाला धरून व सत्यच असते. सत्य भाषण करीत असल्यामुळे तो नेहमी आनंदी असतो, आत्मसुखामध्ये रमलेला असतो. कारण असत्य बोलण्याने माणसाचं मन गढूळ होतं, अस्थिर होतं, अशांत होतं. पण भक्ताचं तसं नाही. भक्ताचं मन हे नेहमीच स्वच्छ आणि प्रसन्नच असतं, कारण तो नेहमी सत्यच बोलतो. पुढे समर्थ म्हणतात, न बोले कदा मिथ्या वाचा त्रिवाचा. तो विवेकी असल्यामुळे असत्य आणि खोटं बोलूच शकत नाही.
जो अविवेकी असतो तोच खोटं बोलू शकतो. या भक्ताच्या बोलण्यामध्ये कधीही विसंगती नसते. तो जसा बोलतो ना तसाच वागतो, त्यामध्ये बदल होत नाही. व्यर्थ बडबड करणे, निरर्थक बोलणे त्याच्याकडून होतच नाही. त्याची वाचा ही त्रिवाचा असते. त्रिवाचा म्हणजे इथे समर्थांना असं म्हणायचं आहे की आता एक बोलणे, नंतर दुसरे बोलणे आणि पुन्हा वेळ आल्यावर काहीतरी तिसरेच बोलणे. पण भक्ताचं असं नसतं. त्यांच्या बोलण्यामध्ये विसंगती नसते. त्यांच्या बोलण्यात नेहमीच संगती असते आणि एकमेकांशी काहीतरी वाक्यांचा मेळ असतो. किंबहुना ते जे बोलतात ना तसेच घडून येते. त्यांच्या बोलण्याला एक प्रकारचं वजन असतं, कारण ते तिन्ही त्रिकाळ सत्य असतं. तो सत्यच बोलतो, त्यामुळे तो निश्चिंत असतो. सत्य सत्य संकल्पाचा दाता नारायण असे आपण म्हणतो. त्यामुळे त्याने केलेले संकल्प हे नेहमीच पूर्णत्वाला जातात, कारण त्याचा पाठीराखा हा भगवंत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की विजय हा शेवटी नेहमी कशाचा? सत्याचाच होत असतो. अशा प्रकारे जो नेहमी खरं बोलतो, खरं वागतो, विवेक जागरूक ठेवतो, तो या जगामध्ये भगवंताचा सर्वश्रेष्ठ भक्त आहे. धन्यवाद. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.